नवीन कररचनेचा मध्यम वर्ग तरुणांना फायदा होईल. देशाच्या आर्थिक विकासात हा निर्णय मैलाचा दगड ठरेल. मुख्यमंत्री फडणवीसांकडून बजेटचं कौतुक. भाजपचे आमदार राणा जगजित सिंह मोहिते रणजित सिंह मोहिते पाटलांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. दोघांमध्ये दीड तास चर्चा. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. एमपीएससी ऑडिओ क्लिप प्रकरणी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची कारवाई. चाकणमधून दोघांना गुन्हे शाखेनं घेतली घेतलं ताब्यात. Saam टीव्हीच्या बातमीचा इम्पॅक्ट. राज्यभरात माघी गणेश जयंतीचा उत्साह. सिद्धिविनायक दगडूशेठ मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची गर्दी. नव्या पनवेलमध्ये प्रियकराकडून प्रेयसीची घरात घुसून गळ्यावर वार करत हत्या. प्रियकराचा देखील स्वतःच्या गळ्यावर वार करत आत्महत्येचा प्रयत्न. फेब्रुवारीपासूनच उन्हाच्या झळा. राज्यातील थंडी संपली. सरासरीपेक्षा जास्त तापमानाचाही अंदाज. पुण्यात जीबीएसनं टेन्शन वाढवलं. मृतांची संख्या पाच वर तर रुग्णसंख्या एकशे चाळीस वर. मध्य रेल्वेवर आज कल्याण वांगणी दरम्यान रात्रकालीन ट्रॅफिक ब्लॉक. अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी सुटणार शेवटची कर्जत लोकल. अमरावतीत कुंभमेळ्याच्या नावाखाली फसवणूक. पोलीस आयुक्त कार्यालयासमोर नागरिकांचा ठिय्या. मुंबईतील काही भागात पाच आणि सहा फेब्रुवारीला पाणीपुरवठा बंद. नव्या जलवाहिनीचं करणार काम, बीएमसीची माहिती.